हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हे बघा, गौरी बसवलेला आहे. तर आमच्या घरचे मालकांच्या घरात आहे हे गौरी. आणि हे बघा, किती खाऊ वगैरे, डेकोरेशन वगैरे मस्त झालंय. हा लिंग, महादेवचं लिंग का पाणी पडतंय, लाईटवर आहे. मला तर खूप आवडला गौरी. कसं वाटलं नक्की सांगा हो मित्रांनो. कसं आहे लक्ष्मी गौरी दोन्ही एकच आहेत खरं, नाव वेगवेगळं म्हणतात. हो का, खाऊ वगैरे मस्तपैकी केलेलं होतं. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये.
आली ग बाई आज गवर माझे दारा, नव्या नवरीचा साज तिला घाल आमची गौराई.
आमची गौराई सजवा शालू. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पावला ग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. मित्रांनो, नक्की सांगा कमेंटमध्ये कसं वाटलं लक्ष्मी.